नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज संडे स्पेशल मी तुम्हाला मस्त असा राईस दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्ही हा राईस मटणाच्या रश्श्याबरोबर, चिकनच्या रश्श्याबरोबर, म्हणजे वेगळे कोणते रस्से म्हणजे बनवणार तुम्ही, म्हणजे शेवग्याच्या शेंगांचा रस्सा, म्हणजे तुम्ही कोणती रस्स्यावाली भाजी बनवणार ना तर त्याला त्याच्याबरोबर हा खाऊ शकता. आणि नुसताही खाल्ला ना तर अप्रतिम लागतो, छान लागतो एकदम. करून बघा एकदा. मी प्रत्येक संडेला बनवते. चिकन मटण असतं ना त्याच्याबरोबर खायला मस्त लागतो. तेल टाकून घेतलेले, तेल कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे मी खडे मसाले टाकलेत. खडे मसाले तेजपत्ता टाकला आहे, दालचिनी आणि चक्रीफूल टाकून घेतलेलं आहे मी. तुम्हाला आवडतील ते खडे मसाले इथे वापरू शकता तुम्ही. त्यानंतर उभे चिरलेले 2 कांदे घेतलेले, छोटे कांदे होते. जिरं टाकायची विसरली, एक साईडला तेल होतं त्याच्यामध्ये मी जिरं टाकून घेतलेलं आहे. छानसे खडे मसाले, कांदा आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. आपण हा भात 3 ते 4 माणसांसाठी बनवत आहोत. खूप छान लागतो मैत्रिणी, करून बघा एकदा. मटणाच्या कालवणाबरोबर, चिकनच्या रश्श्याबरोबर खाऊ शकता. तर मी प्रत्येक संडेला बनवते, सगळ्यांना आवडतो. मीठ टाकून घेतलं आणि तांदूळ आपल्याला मोकळा, म्हणजे जो तांदूळ मोकळा होत असेल ना भात त्याचा, तोच वापरा. तिथे मी दावतचा तांदूळ घेणार आहे, छान भात होतो त्याचा. संडेला बनवायला काही हरकत नाही एक दिवस. आता कांदा आपल्याला छानसा परतून घ्यायचा आहे. हळद टाकून घेतली मी. हळद खूप वापरायची नाही. मी बघा एकदम किंचित चिमटीभर फक्त हळद टाकलेली, खूप हळद नाही वापरायची. खूप हळद वापरली ना तर भाताचा कलर म्हणजे नाही बरोबर वाटत, कारण आपण रश्श्याबरोबर खाणार आहोत तर ते खूप येल्लो येल्लो दिसणार. हळद एकदम चिमटीभर टाकायची, 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तांदूळ धुवून ठेवलेले, दावतचे घेतले, 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. छान भात फुलतो याचा आणि टेस्ट पण छान लागते. तर तांदूळ धुवून ते टाकून घेतलेत. आपल्याला कांदा खडे मसाल्यांमध्ये तांदूळ परतून घ्यायचे आहेत. कलर पण शिजल्यानंतर ना खूप छान दिसतो. तर हळद बघा किती प्रमाणात वापरली मी. नंतर याच्यावरती थोडासा आपल्याला गरम मसाला पावडर टाकायची आहे. बघा 1 चमचाला पण कमी असेल, कारण आपण खडे मसाले टाकलेले ना, आपण कालवणाबरोबर खाणार आहोत ना, तर गरम मसाला पण थोडासा कमी टाका. 1 चमचाला पण कमी आहे. गरम मसाला पावडर एव्हरेस्टची मी टाकून घेतलेली आहे. खूप छान लागतो आहे मसाल्याने भात.
त्यानंतर आता कोमट पाणी करून आपल्याला टाकायचं आहे. परतून घेतलेला मसाला टाकून मी गरम मसाला पावडर होती आणि बघा कलर पण छान आला, खूप पिवळा पण नाही आहे कलर बघा. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ते इथे मिक्स करून घेते मी. मिक्स झाल्यानंतर उकळी येऊन द्यायची. 1 मिनटासाठी आपल्याला उकळी येऊन द्यायची. नंतर झाकण ठेवायचं 2 ते 3 मिनटासाठी ना मैत्रिणी. कमी गॅसवरती ठेवून द्यायचं. झाकण ठेवून एकदम मस्त शिजला जातो, मऊसूद शिजतो. थोडंसं मीठ कमी वाटलं, मीठ कमीच टाकलेलं आहे मी, कारण आपण कालवणासोबत खाणार आहोत ना मैत्रिणी. तर आता उकळी येऊन द्यायची आपल्याला. नंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटासाठी ठेवून द्यायचा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला मैत्रिणी प्लीज विसरू नका. आणि तुम्ही पण संडेला नक्की करून बघा, सगळ्यांनाच आवडणार मैत्रिणी. अगदी तुमचं कौतुक होईल, नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला मी दाखवते कसा झाला आहे माझा भात. वाव, मस्त ना, खूप छान झाला मैत्रिणी. एकदम दाना दाना म्हणजे वेगळा दिसतोय बघा. तुम्हाला दाखवते मी मिक्स करून. आणि 2च वाट्या घेतलेला, केवढा भरपूर झाला आहे. आणि त्या भात म्हणजे त्या तांदळाचा भात आहे ना खूप छान होतो. तर मस्त असा मटणाच्या कालवणाबरोबर, रशाच्या म्हणजे चिकनच्या कालवणाबरोबर तुम्ही हा राया भात खाऊ शकता मैत्रिणी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. बाय.